आणि दडपशाही तर एवढी चालली ना, एक जरा या 3-4 दिवसात लक्षात यायला लागलं. अगोदर खोटे गुन्हे दाखल केले या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून खोटे दोन गुन्हे दाखल केले रास्ता रोको करणाऱ्या पोरांवरती. आता तर नवीनच कानं फुकलेत त्यांनी, SPंचे, PSIचे, पोलीस बांधवांचे, गृहमंत्र्यांनी. कारण गृहमंत्री पद हे देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे एक जबाबदारीचं पद आहे. पण ते पूर्वी ग्रामीण भागात होतं बघा, एखादा मुलगा जन्माला की आत्या कानं फुकायची तिची, तसे आत्याच्या भूमिकेत आलेत सध्या, नुसते कानं फुकी देत. त्यांच्या पोटाचे नळंसुद्धा फुगल्याहून दिसतात मला मराठ्यांच्या द्वेषानं. इतका द्वेष ठासून भरलेला आहे त्यांच्यात. कारण कालपासून बोर्ड काढायचे सांगितले, चलो मुंबईचे बोर्ड नाहीत का, ते बोर्ड काढायचे सांगितले पोलिसांना. आणि ते पोलीस स्वतःहून काढतात. त्यांना गावकऱ्यांनी विचारलं, तुम्ही असं का करताय आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांना बी का उचलताय, राज्यातले बी कार्यकर्त्यांना उचलायचं कारण काय? ते म्हणतात वरिष्ठाचे आदेश आहेत. मग वरिष्ठाचे हे आदेश नाहीत का गृहमंत्र्यांचे, की छगन भुजबळने त्यावेळेस कोयत्याची भाषा केली होती, त्याच्यासाठी बी CIT लावावा होती, CID लावावा होता. त्यांच्याही कार्यकर्त्यांनी बोर्ड फाडले होते त्यावेळेस. आम्ही बोर्ड लावले गावागावात, म्हणून त्या छगन भुजबळने सांगितलं तो गुन्हे दाखल करा यांच्यावर, गुन्हे दाखल झाले होते. मग आता बोर्ड काढलेत पोलिसांनी, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार की नाही गृहमंत्र्याकडून? काय कारणाने काढले ते बोर्ड? काय आहे त्याच्यावर? त्याच्यावर असं काही लिहिलं आहे का एकमेकाला गोळ्या घालण्यात याव्यात? काय काय अडचण काय?